शांता काय म्हणतो इंदिरा? कळाल वाढली म्हणत होती तूर. हे काय कळाल वाढली का? हे पानं तर हिरवेच आहे सगळे तुरीचे, कळाल वाढली म्हणत होती. हा वाढली नाही तर काय तर पायनं तू फक्त पानच हिरवे आहे. हा आपण पराठी पायनं शेंगा पायनं वाहून गेल्यानं आणि दांडे खालचे दंडाई वाहून गेल्या पुऱ्या. आता काय पुरं पुरे पानं पिवळे होत वरी वाढू देऊ काय मग शेंगाई गडत वरी नाही. जराशी पानं जराशी हिरवीच दिसून राहिली मले, शेंगा इथं आहे थोड्याशा पिवळ्या पिवळ्या. वायते अशावरच तूर सोंगून घ्या लागते तर जास्त नुकसान नाही होत. आणि मग सोंगून ठेवली म्हणजे मग वाढते. आणि ते तू म्हणतो हिरवे आहे पानं, ते पानं हिरवेच राहते पुरे गडेपर्यंत ठेवलं ना आपण तर शेंगाई गडते. तर आता ते बरोबर सोंगाली आली तूर, तर म्हणून म्या अर्जंटमध्ये बाया सांगल्या बाई. हम्म घे मग लाव, कशी कशी लावतात एका एका पातीवर एक एक जण काय का हो इंदिरा, जशी नवायचीच आली वावरात कामाले, ठेला टाकला तेव्हापासून तर लय शान मारून राहिली तू, काय नाही बिझनेस वुमन झाली. हम्म कायची शान मारली हो म्या? म्या काय म्हटलं बाबा आता? एक एक पात घेता का कसं घेता काय? जशी तू नवायचीच आली वावरात कामाले तूर सोंगाले. मागच्या वर्षी तर आलती तूर सोंगाले शांताबाईच्या वावरात, माहित नाही का कशा कशा पाती घेतल्या होत्या तर? हो माहित आहे ना मागच्या वर्षी काय माया वाखा केला होता तर तुम्ही सगळ्यांना मिळून ना. अ इंदिरा चुपरा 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 बापा, समोर नको बोलू आता, मागच्या गोष्टी आठवण नको करू. नाही तिले आठवण देतो ना गंगाले, ते बोलली ना टाकल्या ना वड्या पटपट तिनं मधामधी, तिले सांगून राहिले मी काय केलं मागच्या वर्षी तुम्ही ना मस्त वायलेला वायलेला म्हणजे घेऊन घेतलं चांगलं सगळ्या मिळून. मला एकटीला तिकडे हिरव्यामध्ये ठोकाय म्हणजे टाकून दिलं होतं, जरा हात दुखून गेला होता माझ्या सोंगू सोंगू. राहू दे ना इंदिरा, आता मागच्या वर्षीच ते भुलून जाय, आता गेलेलं भुलून जाय, झालं गेलं नदीला मिळलं. तू तशीच होती म्हणून आम्ही तसं केलं, आता तर नाही तसं. आता आता एक एक पात घ्या, एक एक जण एक एक पात घ्या आणि चला सोंगत. असंच म्हटलं मी शांता का एक एक जण एक एक पात घेता का एक जण दोघे जणी एक पात घेता मग अशीच म्हणून राहिली मी. तर बोलली बापा ते कोण का जशी नवाईची चाली नसन तसं उलट सीधं बोलणं मला पटत नाही बा शांता आता. हो इंदिरा तूच सांग, तुरीची एक पात आहे हं? तर एक पात दोघे जणी कशा घेते सांगतो नाही. हिरे एकीमेकीचे हातच कापान हिरे ना काऊन नाही घेऊ शकत वा गंगा, दोघे जणी एक पात काऊन नाही घेऊ शकत तू सांग मला. कशा घेईन सांग? काय हे वाफ्या वाफ्याचं निंदन होय काय? निंदन होय काय हे वाफ्याचं? तर अर्धा वाफा तू निंद, अर्धा वाफा मी निंदतो. काऊन असं नाही होऊ शकत का? एक जण ह्या धुऱ्यावरून एक जण त्या धुऱ्यावरून झाले दोघे जणी एक पात बात बस सोंगणं होते. एकटीले तरी घाईच येऊन जाईन सोंगता सोंगता धुऱ्यावर जातापर्यंत. कायले घाईच येते, आपण आलो कायच्यासाठी? काम करायसाठी. तर कायले घाईच येईन, आपलं धीरे धीरे चालायचं सोंगत. गंगा तू चुप राह, इंदिरा आता तू चुप राह. काय चुप राह म्हणतो शांता? नाही बोलते ना शांताबाई, बोलते तिले. तू चुप राह ना गंगा बा, नको बोलू आता. काय झगडे करायला आल्या का मा वावरात काम करायला आल्या तुम्ही? एकेमेकीचं बोलणे झेल तू झेलून बस वाद वाद विवाद वाढवायचा समजते तुम्हाला. घ्या बापा घ्या, सोंगा चालली मी मापातीवर. घ्या हो घ्या हो आता घ्या सोंगा करा सुरू. घ्या हो इंदिरा घे सोंग. हो ना सोंगतो ना बापा, घे करा सुरू.
हॅलो मनीषा, मी बोलून राहिलो अर्जुन.
हो बोला ना, बोला बोला. कसा काय फोन केला तुम्ही?
मले तुले फोन करासाठी कारणच शोधा लागन काय? कोणतं कारण राहीन तेव्हाच मी तुले फोन करून काय? तसा मी तुले फोन नाही करू शकत काय? मा पोरीच्या हालचाल विचारासाठी मी तुले फोन नाही करू शकत काय? कसा काय फोन करत म्हणून विचारून राहिली मले.
नाही नाही अर्जुनजी तसं नाही, आज रविवार आहे तर सुट्टी आहे का मग तुम्हाला?
तुला जसं काही माहीतच नाही. माहेरी गेली तर आता बोलूनच गेली सगळं. रविवारी सुट्टी राहते मले, विचारून राहिली अजून का रविवारी सुट्टी आहे काय?
अर्जुनजी तुम्ही सरळ बोला, सरळ बोला. मी सहजच विचारलं तुम्हाला की आज सुट्टी आहे का, घरी आहे का तुम्ही? नाही तर कधी कधी जात असताना तुम्ही सुट्टीच्या दिवशी पण.
चाल ठीक आहे. काय मग करते मग पोरगी?
झोपली आहे ती, आता झोपली.
हम्म ठीक आहे चाल. अजून कशी आहे तब्येत मा पोरीची?
चांगली आहे ना, तिच्या तब्येतीला काय होणार, छान आहे, चांगली आहे.
बरं बरं चाल ठीक आहे, येऊन राहिलो मी.
काय म्हटलं, येऊन राहिले? कधी कधी येऊन राहिले तुम्ही?
एवढी काऊन घाबरतो? येऊन राहिलो म्हणतो तो, काऊन नाही येऊ काय? नाही म्हणत म्हणशील तर नाही येत बा. तुझ्या मतानं रावाच्या तर राय तिथंच राय, मापोरीला आणून दे, तू राय तिथंच.
अर्जुनजी तुम्ही भांडण करण्यासाठी फोन केला का मला? काय झालं तेवढं सांगा फक्त, नुसतं उलट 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 बोलून राहिले तुम्ही. काय झालं? काय केलं मी? काय बोलले?
हा नाही तसं नाही म्हणत, तर तू मी येऊन राहिलो म्हटलं तर अशी घाबरली तू का? येऊन राहिले का? कधी येऊन राहिले? आता येऊ नाही का आता मापोरीला भेटायला नाही येऊ का मी?
हो या ना तुम्ही, तुमच्या पोरीला भेटायला या ना. मी नाही म्हटलं का? या ना तुम्ही. तर मी विचारणार विचारू पण नाही का की काही कधी येऊन राहिले बा, असं विचारते मी तुम्हाला, कधी येऊन राहिले?
येतोच मी आता दोन चार दिवसात येतोच, मला टाइम भेटला म्हणजे येतोच मी.
ठीक आहे, दोन चार दिवसांनी का? मला वाटलं की आताच येऊन राहिले का तुम्ही.
आताच आता आताच आलो असतो. आताच आज आहे रविवार, रविवार असल्यामुळे मी केला आराम, तर आता टाईम होऊन जाईन, तर आताच मी काही येत नाही. मी दोन चार दिवसाच्या आड नंतर मी नक्कीच येईन.
हो या ना, या ना, ठीक आहे ना, काही प्रॉब्लेम नाही. या तुम्ही मस्त मुलीला भेटून. त्रिशा नाव ठेवलं, त्रिशा छान आहे ना?
हट, त्रिशा कोण ठेवलं नाव? कोण ठेवलं? एकदम बकवास नाव ठेवलं. माझ्या पोरीचे नाव मीच ठेवन.
का बकवास आहे का? मीच ठेवलं, चांगलं नाही का? एवढं चांगलं तर किती छान नाव आहे त्रिशा, किती मस्त वाटते.
नाही मला नाही आवडलं त्रिशा. काय आहे त्रिशूल? नाही ठेवायच्या, मला नाही ठेवायच्या. मी मा पोरीचं नाव मी स्वतः ठेवन. इथं आली म्हणजे मी बारशं करन आणि मी मा पोरीचं नाव ठेवन.
हो तसं नाव तर तुमच्या बहिणीनेच ठेवलं, मी नाही, तुमच्या बहिणीनेच ठेवलं.
कोणी ठेव ना, मा बहिणीनं ठेव नाही तर तू न ठेव, नाव बकवास आहे. मी मीच ठेवन मा पोरीचं नाव.
ठीक आहे मग या मग कधी येता तर, आणि येण्या अगोदर फोन करा की येऊन राहिलो म्हणून.
काहून काहून फोन करू मी येवाच्या पहिले? काही राज आहे का? काही राज काही लपोछापो करायचं करायचं आहे का? का मी येवाच्या पहिले करून घ्यायच्या मग मला काही दिसलं नाही पाहिजे असं काही आहे का? काही अंधारा गाडगं आहे का? काही अंधार आहे का कुठं?
काय अर्जुनजी, तुम्हाला झालं काय पण? किती कसं कसं बोलताय तुम्ही? काय झालं तुम्हाला? कोणी काही वाईट बोललं का माझ्याविषयी? मी काही बोलले का तुम्हाला? माझ्या काहीच्या बोलण्यावरून राग आला का? का असे वागत आहे तुम्ही? मी माहेरी आली तेव्हापासून बघते तुम्हाला, जेव्हा फोन करता तेव्हा उलटच सीधच बोलता, सरळ कधी बोलत नाही, उलटच बोलता. काय झालं तुम्हाला? तुमच्या मनात काय आहे? तुमच्या मनात असं आहे का की मी इथे राहिली नाही पाहिजे? तर तुम्ही या आणि मला घेऊन चला, नाही राहत इथे मी.
काम कर ना तू, काही नाही झालं मले, काही नाही झालं. अं, तसंच बोलतो मी. बरं जेवली?
हो जेवली. आता पूर्ण बोलणं झाल्यानंतर विचारता तुम्ही जेवली का? आतापर्यंत विचारलं मला जेवली का, कशी आहे माझी मुलगी, कशी आहे माझी मुलगी, कशी आहे? फक्त मुलगी मुलगी करत आहे तुम्ही. मुलगी कोणामुळे आली? माझ्यामुळेच ना. तर अगोदर तुम्ही मला विचारलं पाहिजे ना, नंतर मुलीला. नाही, अगोदर तुम्ही मुलीलाच विचारलं, मला तर शेवटी विचारत आहात फोन ठेवायच्या वेळेला.
तुलेच विचारासाठी फोन केला म्या मनीषा, तसं काही नाही. त्या पोरगी विचारा तर लागणच ना, माई लाडाची लाडूबाई आहे तो, तू बी my लाडूबाई आहे, तसं काही नाही. अं, तू गैरसमज करून घेऊ नको, तुलेच विचारतो मी. जेवली काय?
हो जेवली. गोल गोल जलेबी सारखे बोलत आहे तुम्ही. काय माहिती काय झालं ना काय नाही तुम्हाला. तर जेवली मी. बरं तुम्ही तुम्ही जेवले?
काही नाही झालं मनीषा, काही नाही झालं मला, तू- मी जेवलो. चल मग ठीक आहे, ठेवतो, करतो संध्याकाळी फोन.
हो करा.
आणि अं, कुठं गेले मामीजी? मामीजी आहे? दे बरं मामीजीले फोन दे, मामीजीले सांगतो.
काय काय सांगत आहे तुम्हाला माझ्या आईला?
देतो फोन तर दे मामीजीले, असन ना तिथंच असन ना मामीजी.
मी अंदर रूममध्ये झोपली आहे, आई बाथरूममध्ये कपडे धुत आहे. घरीच आहे पण कपडे धुत आहे. नंतर बोला तुम्ही, ठीक आहे?
चल ठीक आहे मग, bye, I love you.
हो. आफतच आहे या माणसाची तर. कसं कधी बोलते काहीच कळत नाही मला, का असे बोलत आहे. हां ते तर बरं झालं की मी सांगितलं नाही की आई तूर सोंगायला गेली म्हणून. आईने मला पहिलाच सांगून दिलं, नाही तर खरंच आता अजून तसंच कर करण्याच्या तयारीत आहे. हां काय करू आता, आले म्हणजे ना चाललेच जातो त्यांच्यासोबत, जा तिकडे म्हणतो. अरे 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 आ!
कल्पना किसका है ये? बहुत हंस रहा है.
आपको नहीं पता, वो कांता मामी का लड़का है ये.
अच्छा उनका लड़का है क्या? कहाँ गई फिर इसकी मम्मी, वो कहाँ गई? वो तेरे पास क्यों रखा किसको?
इसकी मम्मी शांता मामी के खेत में गई, इसके लिए बोल रही थी कि दिन भर संभालो कल्पना, तो मैंने बोला ठीक है संभालती हूँ. वैसे भी आराध्या जैसा ही है ये, आराध्या से थोड़ा ही छोटा है, तो मैंने सोचा आराध्या को तो मैं संभाल लेती हूँ तो इसको भी संभाल लूँगी, <laughs> तो संभाल रही हूँ. ये तो आराध्या से भी ज़्यादा मतलब ज़्यादा मस्तीखोर है. कितना हंस रहा है, कितना हंस रहा है. थोड़ा सा कुछ बोलती हूँ तो बहुत जोर जोर से हंसता है. मुझे मजा आ गई इसके साथ.
बच्चे होते ही है मन के सच्चे कल्पना, खुद हंसते हैं, अपनों को अपने को भी हंसा देते हैं. तो कल्पना क्यों ना अम, समझ रही होगी कि अपने भी अपना खुद का बच्चा लेके आवे.
अपना बच्चा?
हाँ कल्पना, अपना खुद का बच्चा. क्यों क्यों क्या हो गया तेरे को? क्यों तू तैयार नहीं क्या? अभी इतना अच्छे से तुझे बच्चों को संभालना आ रहा है, घर के पूरे काम आते हैं तुझे, सब संभाल रही है, अपना बच्चा भी संभाल ही लेगी.
हाँ, वो संभालने का तो नहीं है, मैं संभाल सकती हूँ, लेकिन फिर बच्चा आने से फिर मैं काम कैसे करूँगी फिर घर के? फिर सारे काम मम्मी जी को करने पड़ेंगे.
ऐसा करना ना, तू काम करना और मम्मी बच्चे को संभालेगी. जैसे वो नहीं अपने गांव में जो रहती है वो पूनम मैडम, अ, वो उनका छोटा सा बच्चा है, उनका छोटा सा बच्चा उनकी सास संभालती है, वैसे मम्मी संभालेगी अपने बच्चे को, तू घर का काम करना.
ऐसा हम्म, सोचते हैं, सोचूंगी मैं.
इसमें सोचने का क्या कल्पना, कभी ना कभी तो होना ही है. और वैसे भी अपने शादी को बहुत टाइम हो गया, वहां रहते थे, अकेले रहते थे तो नहीं हो पाया, करता कौन? लेकिन यहाँ अभी है ना, मम्मी है, शांता मामी, कांता मामी, पूरे गांव की लेडीज है, सब है यहाँ, यहाँ सुविधा है, हो जाएगा अच्छे से.
ठीक है, मैं दो दिन दो मुझे सोचने के लिए, फिर मैं बताती आपको.
ठीक है, तू दो दिन ले ले, लेकिन सो, सोच समझ के ही फैसला लेना.
हाँ ठीक है ना. शांता, ये पाय आता साडेपाच वाजून गेले बापा. आता ये पाय, आता राहिलेलं राहू दे, आता उद्या अजून येऊन जाऊ लवकरच आणि उद्या राहिलेलं करून देऊ तू आलं, पण आता सुट्टी दे बा. अमाय, कशा करता हो तुम्ही? कशी हो इंदिरा तू? तू बी तर वावरा शेतावाली आहे. आता वाजले किती? साडेपाच. आपण आलो किती वाजता? अकरा वाजता. आणि आल्याबरोबर आता आता साडेपाच वाजता सुट्टी बी म्हणतो. आणि आता दिवसही मोठा झाला तसा बी. सहा वाजता सुट्टी घेतली तर आपण उजळा उजळा घरी जाऊ शकतो. चला ना व, चालत नाही काय? ते पा तिथूनच हाका मारून राहिली. हो ये इकडे ये. हे पा काय म्हणते शांताबाई, इकडे ये ना. काऊन काय म्हणतो व शांताबाई? म्हणतो अजून एक एक पात घेऊन घ्या म्हणतो. हा झाला का टाइम आता? एवढा उजीडच तर आहे आता. घेऊन घ्या, एक एक पात घेऊन घ्या. एक एक नाही तर अर्धी तरी होऊन जाईल. हे पा शांताबाई, तुला सांगतो, आम्ही घेतलंही असतं पण कनी आता अर्धी पात होत नाही, एक कुठून होईल? तर अर्धी काय पात घेत बसू आता? चाल ना त्याच्यापेक्षा घरी, अंधार होईन मग. आपण मग अजून म्हणशील का आता घेऊनच घ्या पुरी, तर पुरं झाल पाडशीन इथंच, पुरे अंधार पाडशीन इथंच, अंधार होऊन जाईल. अंधाराचं मोठं भेव लागते बापा मले. हा तेच तर म्हणून राहिले इले शांताले. आता उद्या येऊ ना सकाळी वकाळी येऊन जाऊ उद्या, आणि बात का नाही तर देऊ सांगून उद्या, आणि लागन तर पेंड्या कुंड्या उचलून उचलून बी देऊ, गंजी बी लावून देऊ एका ठिकाणी.
काहून उभे आहे रे बा? घ्या घ्या घ्या, करा सुरू सुरू करा. आता जेवण खावणं झाले, आता घरी जावाच्या वेळेस आता काय हेरसान करता? घ्या पटपट, एक एक पात होऊन जाते अजून. घ्या घ्या, उभे ना करू.
काय रामदास भाऊ काय बोलता बा, एक एक पात होऊन जाते काय? हा आता अर्ध्या घंट्यात एक पात होते काय? पाता किती लंब्या लंब्या आहे तुमच्या? सोयाबीन सोंगणं होय काय? भातच होऊन जाते कडा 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 कडा. ये तूर होय ना, तूर होते का भात? एक दीड घंटा लागते म्हणलं एका पातीले, आता नाही होत आता.
लय वेळच्या उभ्या आहे तुम्ही, आतापर्यंत अर्ध्यापर्यंत चालल्या गेल्या असत्या, उभ्या नाही राहिल्या असत्या तर गोष्टीच करून राहिल्या.
हो ना गोल्याचे बाबा, यायले मी म्हणूनच राहिले का अर्ध्या अर्धी नाही तर थोडीशी तरी होईन, तर करा तर तुम्ही सहा वाजेपर्यंत तर करा, जेवढं होईन तेवढं.
मग कसं तर आपल्याला सैग नाही खावायचं आहे, जेवढं खाणं होईन तेवढं खाऊन घेवायचं, टाकून साकून आपलं आपल्या घरी. तुम्ही म्हणान का हातच नाही लावत तर कसं होईन मग?
आता असंही नाही का का बा तुम्ही वावरा शेतावाले नाही आहे, मजूर लोक तर तुम्ही आहे नाही, आपलं सगळं आपण वावरा शेतावालेच आहो, तर समजून घ्यायचं, एकामेकाला समजून घ्यायचं. हा गंगा इंदिरा? हो हो शांताबाई समजून घेतो, पण आता साडेपाच वाजले आणि आता आता दहशत आपल्या गावामध्ये पहिलेच तर मोठी दहशत पोचली आहे बापा. हा भूताची दहशत, ते हे हिची बहीण आहे ना तिची दहशत, त्याच्या अनंगाने जीव कासते बा आता अंधार कराले. शांताबाई आता झालं ना, आता बोलता बोलता तर वाजलेच पावणे सहा, दहाच मिनिट बाकी आहे सहा वाजाले. आता चल आता राहू दे, मा श्रावण बी एकटाच आहे, तो लढते का काय तर. राग नको म्हणजो बा शांताबाई, नाही तर म्हणशील का माय बहीण माय सगळी बहीण बी याच्या संग लागली बा. तसं नाही, आता बोलता बोलताच तर झाला टाइम. आता आता राहू दे, आता उद्या लवकर येऊन जाऊ आता, आणि उद्या एक घंटा जास्त करून देऊ. नाही हो गंगा इंदिरा, उद्या एक घंटा जास्त करून देऊ आपण, लवकर येऊ. आज उशीर आलो, ते प्रोग्राम होता शाळेमध्ये म्हणून आज उशीर आलो, उद्या लवकर येऊ आणि एक घंटा पहिले येऊ आणि थोडंसं जास्त करून देऊ. उद्या पूर्ण सपाच करून देऊ पुरं. हा तशीच तर म्हणून राहिली तिले का उद्या येऊ ना, उद्या पूर्ण कंप्लीट करून देऊ, तर ते नांदाच धरून राहून राहिली शांता. शांतच नाही शांता, नावच आहे फक्त शांताबाई, शांता तर जराही नाही.
नाही व, तसं नाही व, तशी नको बोलू हो इंदिरा. शांत बी आहे ते, लय शांत आहे ते. अशी करते का वच वच कोणासंग? गावात कोणासंग तिचं भांडण आहे काय? सांग तू, कोणासंग भांडली असन ते तर. अशी नको बोलत जो, शांत नाही, लय शांत स्वभावाची आहे ते, नावासारखीच आहे ती.
हा बेबी बाई ठीक आहे ना मग. आता शांता आता काय करावं आता रामदास भाऊ सांगा आता, सोंगा का जाओ?
अ, जा जा आता, जा आता. कांता म्हणते तसं उद्या लवकर या, एक घंटा पहिले या आणि एक घंटा उशिरा जा, मग तर जमन ना.
हो चालतं, उद्या कम्प्लीटच करून देऊ पुरं. राग नको म्हणजो शांता, का सुट्टी पाहिजे सुट्टी पाहिजे करते म्हणून माझी मोठी बहीण तर. नाही नाही मला तसाही राग नाही येत, मी रागच नाही मानत. बरं चला मग, आता बोलता बोलता आता बोललो नसतो तर थोडंसं तरी झालंच असतं, उद्या तेवढंच आपल्याला हलकं झालं असतं. उद्या लवकर सुट्टी घेतली असती आपण. राहू दे ना आता, आता उद्या उशिरा घेऊ सुट्टी. चल त्या तिकडे आहे त्या बाकीच्या, चला म्हणत येईल निघाले काय न्या निघाले वाटते. हा निघाले त्या काय हो, ऐकू चालले ऐकू चालले ना ते गोष्टी, निघाल्या त्या. हा हा चला हो चला आता पटपट निघा, अंधार नाही झाला पाहिजे.